हाय मैत्रिणो, नमस्ते. कसे आहेत? बरे आहेत ना? मी पण बरे आहे आणि माझ्या चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. तर आज मी आले फिरायला इकडे गार्डनमध्ये. बघू शकता, इकडे सरस्वती पण आहे. मस्त वाटते इकडे येऊन ना फिरायला. जाम मस्त वाटते.
तर इथे मस्त असे एंट्री झाले आमची गार्डनमध्ये, बघू शकता. मस्त इथे लहान लहान मुलं पण आहेत, तुम्हाला लहान मुलं पण बघायला भेटतील. बघा इकडे किती मस्त. तर इथे असे मस्त जातात आम्ही, सरस्वती आणि मी मस्त जातात. इथे मच्छी बघू शकता, मछली किती सुंदर असे मछली आहेत इथे पाण्यामध्ये, जाम भारी दिसतात बघा. मस्त, मला जाम आवडले मच्छी, सुंदर असे दिसतात, मस्त मस्त दिसतात, बघू शकता. तर इथे आम्ही असे मस्त मछली बघत होते, सुंदर सुंदर असे मछली मस्त बघत होते, मग बघायला मजा आली होते. तर बघतच राहिले ते मछलीला मी. त्या मछलीला बघतच राहिले, मस्त वाटायचे ना मछली. कलर कलर कलरचे मछली छान दिसतात. मस्त असे फिरतात इकडनं तिकडनं, किती मस्त वाटते. आणि इकडे लहान पोरं खेळतात, लहान पोरांचे खेळणे आहेत तिथे, ते खेळतात. खूप गर्दी आहे, बघू शकता. मस्त असे माणसं फिरतात, <laughs> फोटो घेतात, काय असे मस्त. आम्ही इकडे चाललेत बघायला, तुम्हाला दाखवते मी इकडे जाऊन. किती सुंदर गार्डन आहे, लहानसंच पण मस्त वाटते गार्डन, बघू शकता.
सरस्वती इथे पुढे पुढे चालले. <laughs> सरस्वती पुढे आणि तिच्या मागामागं मी चालले. तर इकडे बघू शकता मस्त असे वाटते. गेल्या वर्षी गेले होते आम्ही, तर गेल्या वर्षी म्हणजे असं ते सुंदर असं दिसायचं, मस्त वाटते होते. आणि यंदा थोडे कापून टाकलेत वाटते ते, जे काही झाडं पौधं लावले होते ते. इथे पण मच्छी आहेत, इथे पण मच्छी बघतात, लहान लहान पोरं बघतात. <laughs> सरस्वती पण तिथे जाऊन बघायला लागले. एवढी लहान लहान पोरं फिरतात मछली बघायसाठी, मस्त असे वाटते. आणि इकडे <laughs> मस्त असे फोटो घ्यायसाठी दाखवते तुम्हाला मी सर्व गार्डन. इकडे बघू शकता किती मस्त असं वाटते, सुंदर असं. ते फुलं पण मस्त दिसतात,
तर इकडे बघू शकता मस्त असे वाटते.
मस्त अशी झाडं आहेत.
दगडी पण मस्त वाटते.
दगडी पण मस्त वाटतात मला तर.
दाखवते तुम्हाला मी.
जाम भारी मला आवडले हे गार्डन. मस्त असे लहानसंच गार्डन आहे पण मस्त वाटते. इकडे एवढी पब्लिक जमलेत मस्त संध्याकाळच्या टायमाला.
बघू शकता केवढी गर्दी आहे.
आणि संध्याकाळच्याच टायमाला आम्ही गेले होते आणि हे गार्डन पण संध्याकाळच्याच टायमाला खुलते. तर बघू शकता केवढी पब्लिक जमा झाले.
खेळायला मस्त.
मस्त असे खेळतात लहान पोरं खेळण्यावरती. फक्त 10 वर्षांचेच पोरांना खेळायला सांगितले ते खेळण्यावरती, त्याच्या नंतर मोठे पोरांना नाही म्हणणं आहे.
इकडे जागा अरे
इथे लहान पोरांचेच आहेत ते खेळणे. तर इथे सरस्वतीला बघू शकता, सरस्वती फिरते इकडनं तिकडनं.
इकडे पण मस्त आहे, बघू शकता.
मस्त असं हे गार्डन आहे. इथे मस्त फुलं बिलं मस्त दिसतात,
फुलं मस्त
बघू शकता तुम्ही. इकडे गेल्या वर्षी मस्त झाडे मोठे मोठे होते, ते काढून टाकलेत वाटते आणि आता लहान लहान लावलेले आहेत फुले.
फिरते, मस्त असे वाटते. सरस्वतीला बघा कशी सरस्वती फिरते.
तुम्हाला माहिती आहे का आम्ही कुठल्या गार्डन मध्ये आलो?
बघते.
हा?
विचारते सरस्वती.
आम्ही आलेलो आहे JSW मध्ये.
कुठले?
JSW.
<laughs> JSW garden. मस्त वाटते गार्डन मध्ये येऊन. जाम दिवसाने, एक वर्ष झाल्या मानला.
इथे उभा राहा.
मस्त आहे ना?
2 मिनिटं राहा ना उभा.
एक वर्ष झाले आणि एक वर्षानंतर आले फिरायला. मस्त खुशी भेटल्या मानला फिरायची. सर्वीकडे माणसं फिरतात, मस्त मजा करतात, एन्जॉय करतात. <laughs> सरस्वती गेले तिकडे पुढे. एवढंच वाटतंय, एवढंच इथूनच आहे. थांब सरस्वती, रिटर्न जाऊ आपण. इकडे बघू शकता, रिटर्न जाऊ. मस्त असं.
तो आता मम्मी तेवर.
अ वरती वरती जाऊ का?
हा.
मस्त वाटत. इकडे पण मस्त आहे बघा. त्याच्यामध्ये जायला म्हणणं असेल. इकडे सरस्वती थकले वाटते, थकले सरस्वती. बापरे, <laughs> मस्त वाटते बघा. इथे येऊन बसलात आम्ही, थकले म्हणून येऊन बसले. सरस्वतीची मैत्रीण भेटले शाळेची, म्हणून सरस्वती लपते <laughs> तिला बघून. तिकडनं येते बघा. <laughs> बघते सरस्वती तिकडे जाते बघा दोघी जणी. तर हा गार्डनचा व्हिडिओ ब्लॉग तुम्हाला कसा वाटले कमेंट करून नक्कीच सांगा आम्हाला.
नाही नाही नाही, अजून तर वरती जायचं.
<laughs> हो, वरती पण जाणार.
तर इथे <laughs> आले तर वरती आम्ही सरस्वती घेऊन आले. मम्मी वरती चला वरती चला, तर वरती आले. तिथे वरती राहून उभे आणि पोरं खेळतात, त्यांची मजा बघतात. इथे सरस्वती बघते, <laughs> बघू शकता लहान मुलांना कसे खेळतात ते बघतात वरती जाऊन. मस्त बघा किती लहान लहान मुलं आलेत खेळायला.
आणि इकडे ब्रिज आहे. ब्रिजवरनं जातात गाड्या. ब्रिजच्या खालीच हे गार्डन आहे. ज्याला कोणाला यायचं असेल तर येऊ शकता. मस्त सुंदर गार्डन आहे. इथे सरस्वती बघते. आणि रात्र झाले तरी पण पब्लिक जाम आहे, बघू शकता इकडे.
आणि रात्र झाले.
<laughs> रात्र झाले, आता आम्ही पण निघाले, जातात घरी जातात, आता उशीर झाले. तर इथे निघालेत घरी जायसाठी, बघू शकता. सरस्वतीला बघते मी, सरस्वती मागास राहिले म्हणून तिला बघते. <laughs> चला दाखवते मी आता, चालले घरी. उशीर पण झाले आणि रात्र पण झाले, संध्याकाळचे टाईम झाले. तर चला चालले मी आता घरी जायला निघाले. तर मस्त असे गार्डन, मस्त एन्जॉय केलं. इकडे बघू शकता पब्लिक, संध्याकाळचे टाईम झाले आणि पब्लिक बघू शकता. संध्याकाळचे टाईम झाले तरी पण पब्लिक जाम आहे, बघू शकता इथे मस्त असे लाइटिंग बीटिंग मस्त. तर निघालेत आता आम्ही, चालले घरी. तर निघाले मी बाहेर आणि इथे बघू शकता, ज्याला कुणाला यायचं असेल तर येऊ शकता. ब्रिजच्या खाली आहे इथे ब्रिज पण बघू शकता आणि ब्रिजच्याच खाली इथे गार्डन आहे, मस्त असे सुंदर असे गार्डन आहे. तर तुम्ही येऊ शकता, ज्याला यायचं असेल तर येऊ शकता. आणि व्हिडिओ पसंत आला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Bye bye.